आज आहे डे 3 इन Ganpatipule. सो आम्ही काल दोन तीन स्पॉट, दोन तीन नाही जास्तच, मार्लेश्वर मंदिर आणि थिबा पॅलेस, आरेवारे बीच, अजून लोकमान्य टिळक स्मारक, अजून कोणता स्पॉट बघितला आपण? सो असे आम्ही 4-5 स्पॉट काल कव्हर केले, ते ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेच असणार. सो आता आम्ही चाललेलो आहोत जे आमच्या म्हणजे रूमच्या जवळ स्पॉट आहे, फॉर एक्झाम्पल प्राचीन कोकण, आणि मग आम्ही जाणार आहे गणपतीपुळे बीचला. सो बघा आता काय काय करतोय. स्टे ट्यून.
सो हे आहे प्राचीन काउंटर, प्राचीन कोकणचं तिकीट काउंटर. आणि हा मस्त एंट्रन्सलाच असा परिसर आहे.
मानसिक और मिठास से भरपूर
हम्म.
कोकण के फल जैसे आंवला, नरम नरम उपयोगी जामुन, करौंदे जैसे फल यहाँ सहजता से प्राप्त हो जाते हैं। रत्नागिरी का हापुस आम वसई के चीकू और केले तथा
तिकीट काढलंय ना.
दुनिया भर में मशहूर है। कोकण का मौसम थोड़ा गर्म और आर्द्र है, परंतु कच्चे आम से बने शरबत और कोकम के शरबत से मिले स्वागत के बाद सारी थकावट दूर होकर आदमी तरोताजा हो जाता है। विश्व में जैविक विविधता के स्तर पर जाने जाने वाले 17 विशेष स्थानों में से कोकण एक है। जग में बड़ी तेजी से नष्ट हो रही निसर्ग संपदा को कोकण ने जैसे अपने हृदय में सहज रखा है।
हे आयडी.
यहाँ के बाघ, चीते, ब्लैक पैंथर, भालू, अनेक प्रकार के जंगली भैंसे और मृग, नील गाय ऐसे अनेक प्राणी, बड़े बड़े मगरमच्छ, तृणभक्षी प्राणी।
आपल्याला सगळं माहिती.
जे नवीन पिढी आहे त्यांना माहिती नसेल ना दोघांचे कसे काय कसे.
हम्म. बस. तू सातारावाली, आम्ही कोकणवाले.
गेलो आहे ना.
आता माहिती सांगतो पुढे.
ए पुढे जा युग.
कॅमेरा तिकीट घेतला असेल तर जातानाच फोटो काढत चला, कारण एक्झिटचा रस्ता वेगळा आहे. नमस्कार, मी प्रीती प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते. Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे. या ठिकाणी पर्यटनात रोजगार निर्मिती हा विषय घेऊन येथे काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही येथे नक्षत्र बाग तयार केली. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्यांची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. बाहेर बोर्ड लावलाय, जाताना तो तुम्ही पाहू शकता.
यायचं मॅम?
तुला कुठलं माहितीये? कडू ते कडू निंबाळकर असं ना ते वालं.
इकडे.
हा पिंपळ पार आहे. कोकणी माणसं वड पिंपळ यांना पवित्र मानतात, तसेच त्यांना दीर्घायुष्याची प्रतीके मानलेली आहे. याला पिंपळ पार म्हणतात, कारण त्याच्या भोवती जो दगडी कठ्ठा बांधलाय त्याला कोकणी भाषेमध्ये पार असं म्हणतात. हा पार 400 वर्षापूर्वी बांधला गेला. जेव्हा पार बांधला गेला त्यावेळी तिथे पिंपळाचं रोप लावून.
या पुढे ना.
हा शिलालेख आहे. या शिलालेखावर चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणाची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेत कवीनी कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर असे वर्णन केलंय. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आलाय. या नंदनवन शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग. ती जितकी सुंदर आहे तितके आपले कोकणही सुंदर आहे. इकडे आहे वर्तमान काळ, गुहेच्या पलीकडे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणारा 500 वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशी.
फोटो काढणार कॅमेरा बरं ना, आजूबाजूला बघतच नाही, फोटो पण नाही.
काय बोलतो? आडवाच केलाय.
हे व्हिडिओ काढ कॅमेरामॅन.
साईडला.
व्हिडिओ काढ.
फ्लॅश लाईट चालू नाही होणार.
तसली समजून घाबरशील.
हे कोकमचं झाड आहे. याच्या फळांपासून कोकम सरबत व कोकम आगळ तयार केले जाते. त्यांच्या बियांपासून तेल तयार केले जाते व त्याचा उपयोग कैलास जीवनसारख्या क्रीममध्ये केला जातो. इथे अजगराचा स्टॅच्यू दाखवला.
गावी सुद्धा आहे कोकम.
हड्डिया पण तोडला.
बकुळ म्हणजे काय कुठलं?
चेरी.
हे भगवान परशुराम आहे. आपला पुराणात उल्लेख आहे की हजारो वर्षांपूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी सर्व पृथ्वी जिंकून घेतली व जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्याच्याशी त्यांनी युद्ध केले व त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले व या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामांची भूमी असेही म्हणतात.
श्रुतिका, श्रुतिका.
Spice garden.
नाहीच आहे ना?
टायगरने
वनवासी, वनवासी.
टायगरने फॉक्स
मागच्या नदीतले मग.
મોઢું છે એનું. ફોક્સ જેવો
હું ત્યાં નથી જોઈ શકતી ને, તો અહીંયા હું પડી જાઉં.
इकडे वाघ व वाघाची गुहा दाखवले, इथे गाव शिकार दाखवले.
અહીંયા ગાવ શિકાર.
हे चिरफळाचं झाड आहे. चिरफळाची फळे जंतुनाशक असतात. शेतकरी त्यांचा उपयोग धान्य साठवण्यासाठी व गरम मसाल्याच्या पदार्थांमध्ये केला जातो.
इकडे बघा.
चष्मा लावा.
लोक आपापल्या देवांकडे जातात आणि देवाचं दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचं दर्शन घेतो, पण ज्यावेळी आपल्याकडे शिमग्याचा सण येतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नाते इतक्या जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणं येणं असतं.
या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव जाणीवपूर्वक ठेवलंय. असं म्हणतात की ज्या निसर्गात वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये देवत्वाचं स्थान आहे. आम्ही कोकणी माणसं वड, पिंपळ, साप, नाग यांची पूजा करतो. म्हणजेच आम्ही निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून आमच्या देवीचं नाव प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असंच ठेवलंय, वाघजाई. जेव्हा देवळामध्ये जातो तेव्हा देवाकडे प्रार्थना करतो.
दगडाची चौरंग, दगडी चौरंग.
त्याला कारण असं म्हणतात. तुम्ही सुद्धा ऐकणार आहात का कारण?
Yes yes.
Satish काढ ना.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा.
महाराजा.
आज वय प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेला आहे.
होय महाराजा.
तर आपली सगळी पोरा टोरा, बाया माणसं, म्हातारे कोतारे सगळं तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेलं आहे. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीस झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल, तर सगळं दूर कर रे महाराजा.
होय.
होय महाराजा.
होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी केसाला धक्का लाव देऊ नको रे महाराजा.
होय महाराजा.
ह्यांचीत कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेलं असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोरा टोरा होऊ दे आणि त्या पोरा टोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा.
होय महाराजा.
अया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी नोकरी भेटू दे आणि जर का साहेबान गौरी गणपती हरी राजा दिला नाही तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठाव आहे रे महाराजा.
होय महाराजा. माझ्या मॅडमचं घर.
हा देवा महाराजा, ह लोक इथं जुनं कोकण बघायला आलेलं आहे. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोला लावून बसलेली असतील, त्या सगळ्यांना भेटायला जायची ह्यांना बुद्धी दे रे महाराजा.
होय महाराजा.
या सगळ्यांच्या वतीन नारळ देऊन तुला गारानं घालतावाय. त्या नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीनं आलेली असतील, कोण रेल्वेनं आलेला असेल, कोण एसीनं आलेला असेल, त्या सगळ्यांना आपापल्या घरात सुखरूप पोचव रे महाराजा.
AC ST. होय महाराजा.
सगळ्यांच्या कामाधंद्यात गुराढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होया पर्यटक तुझ्या चरणी येतील अशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा.
होय राजा.
अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या वाघजाई मातेचा सोन्याचा तुरा रे.
खालील भाग हा मातीचा बनवला. हे ताशे 110 वर्षापूर्वीचे जुने आहेत. जर वाजवणारे कसबी असतील तर त्यांचा आवाज 1 ते 2 किलोमीटर पर्यंत जात असे. पूर्वी त्यांचा उपयोग धार्मिक कार्य श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो. शिमग्याच्या वेळी पशुबळी सुद्धा दिले जातात. इकडे वीरगळ दाखवले, वीरप्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह. दाखवले. पोतराज लोक आपल्या अंगावर चापकाने पट्टे मारून घेतात, ते इथे दाखवले.
देख.
वर गेल्यावर दिसणार आहे. 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात, म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत. म्हणजेच एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे घरी जाऊन केस दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पैसे म्हणजे आत्ताचे 8 किलो धान्य मिळत असे. आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजली त्या अर्थी संपूर्ण गावात
ओ मोरे साहेब.
खोत आहे राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान हा खोतांचा असे. खोत हा गावचा प्रमुख असे. गावात नैदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत.
हा बोलतो.
ती खोतांची बायको आहे. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते.
हा, बोला ना.
माझ घरचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी.
हा हा हा, मी मुंबईला असतो.
महाभारतामध्ये धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला.
चालेल चालेल, जावा तुम्ही, घरी असतीलच.
खोत ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी असे म्हणतात.
मी सांगून ठेवतो त्यांना.
गावातील मान्यवरांनी ओटीला बसायचे. ती समोर आहे ती पडवी, सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे.
आपल्या गावात बरगडी माहिती आहे ना?
खोतांच्या उजव्या बाजूला देवघर, डाव्या बाजूला स्वयंपाकघर, मागच्या बाजूला माजघर म्हणजेच पूर्वीची बेडरूम.
कुठे गेले पण?
घराचे छप्पर पहा, वरती छोटे छप्पर, मध्ये गॅप, त्याखाली मोठे छप्पर.
अच्छा, बरं, मग गावातनं वरती आला ना,
कारण कोकणामध्ये उष्णता फार असते. घरातील उष्ण हवा सतत या गॅपमधून बाहेर पडते व बाहेरची थंड हवा तिची जागा घेते.
सदाशिव बर्गे महाविद्यालयाच्या
त्यामुळे अंगणात तुळस आहे, तिथे अडकीत त्यांचे प्रकार.
तुमची जागा मुंबईला ना?
मला माहितच नव्हतं.
काय?
अरे सर सर पीछे लगे फोटो.
फोटो पण काढ.
दागिने पण भरले. साड्या रोज बदलत असतील ना ते लोक.
हा शेतकरी आहे. पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर इथे उभारलं आहे. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवले, कारण शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला 8 ते 10 मुलं असत. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धत अस्तित्वात होती. हे उचल आहे, याचा उपयोग पूर्वी कपडे सुकत घालण्यासाठी केला जात असे. तिथे गौरी गणपतीचा सण दाखवलाय. ती शेणाने सरळ टोपली आहे, तिला कोकणी भाषेमध्ये कणगी असं म्हणतात. तिचा वापर धान्य साठवण्यासाठी केला जातो. ही खोयणी आहे, तिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. मागे वेलीने बांधून पाण्यामध्ये ठेवली जाते. तिची अंतर्गत रचना अशी आहे की आतमध्ये गेलेला मासा पुन्हा बाहेर पडू शकत नाही.
लोक
हा, पोहे बनायचे.
ते
आणि तुम्हाला माहित असेल हे सगळं, हे जात हे सगळं बघितलं मी पण.
हो या जात आहे हे रवली अशी.
आताच्या काळात काय राहिलं नाही, हे सगळं गेलं आता, काय राहिलंय नाही.
हो. जात टिम.
हे सगळं बघितलंय, हे कणग विणग ते सगळं मी बघितलंय ते सगळं.
हम्म. कणगी आमचं पण गावाला असायचं.
गावाला हो. आता काय हे आता असं बघायला आपलं
आम्ही पण हात फुटलेले हात फुटलेले आम्ही पण वाईन असते ना त्याच्यात तो पोहे
गोष्टी बनवून देण्याचं काम हा कुंभार करत असतो. हे जे सफेद रंगाचं मडकं आहे ते माडी काढण्याचं मडकं.
कुंभार
कोकणामध्ये नारळाची झाडं मोठ्या प्रमाणात आहेत. त्याला नारळ येण्यापूर्वी पोय येते, तिला आडवा काप दिला जातो.
दगडचं.
बाजूने विशिष्ट झाड पाला लावला जातो.
फोटो काढायचा होता.
तो पाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी मडकेवरच्यावर लावून त्यामध्ये साठवली जाते.
हा, गेले?
काळाच्या ओघात 12 बलुतेदारांचे व्यवसाय नष्ट झाले, पण माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे.
माडी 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 सरस बॉडी स्ट्रॉंग बॉडी. अरे आमचा कॅमेरामॅन
गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवदेवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असतो. यांच्या अप्रतिम कलाकुसरीमुळे यांच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र, अन्य वेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे.
सोनार कधी नाही सोनार.
वस्तू, हस्तिदंती वस्तू, तलम कापड, शंख, शिंपले इत्यादींची निर्यात हा वाणी करत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत असे. म्हणजे जे भारताने सुवर्णयुग अनुभवले त्याची प्रवेशद्वार ही कोकणची बंदरे होती. तेलाचा घाणा आहे, ज्याला खुंट असे म्हणतात. यामध्ये खोबरे घातले जाते. हे जो उभे लाकूड दिसते त्याला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते, जेणेकरून ही लाट उभी राहते व या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो.
घाणा आहे तेलाचा. घाणा फिरवतात. ते फिरत असते.
आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसते व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघतं. आतील तेल भरून काढायचे असेल तर सर्वप्रथम जोकडाचा बैल बाजूला केला जातो व जोखड बाजूला केले जाते. आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचे असेल तर सगळं क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय जातीने होता, व्यवसाय निवडचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचाच व्यवसाय करायचा असतो. शुभ कार्यापूर्वी हा दिवा विझला तर ते अशुभ मानलं जातं. अजूनही आमच्या चाकरमान्यांचं लग्न जर मुंबईला असेल तर ही रोवळी गावाहून मुंबईला पाठवली जाते, कारण मुंबईला सर्व काही वस्तू मिळतात पण ही रोवळी मिळत नाही.
रवळी म्हणजे काय नाही आहे ते.
स्वयंपाकघरात पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत, ते जातणीसारखे दिसते, त्याला घिरट असे म्हणतात.
लाकडाचं पूर्ण.
जातणीमध्ये धान्य दळून निघते तर घिरटामध्ये भात घातलेला जातो. हे मोदक पात्र आहे, म्हणजेच पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये पाणी ठेवलं जातं. या चाळणीवर केळीचं पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात, त्यामुळे आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र, यामध्ये डाळ घातली जाते व हे रड दोन्ही बाजूने उलट सुलट फिरवले जाते, जेणेकरून आतील डाळ वाटून निघते व याच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे, वरती पाण्याचा तांब्या, त्याखाली 3 डबे, बाजूला 2 चमचे आहे, दोन्ही बाजून लॉक आहे.
मासे पण
कासारा मगाशी सांगितलं, कासाराला एक सोनाचा छोटासा दागिना देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला या लोकांना मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला 8 ते 10 वर्ष क्रेडिट देत असे. म्हणजेच पूर्वीची समाजरचना ही एकमेकांच्या विश्वासावर आधारलेली होती. तर स्त्रिया पाणी भरण्यासाठी आणि कपडे धुण्यासाठी या ठिकाणी येत असत.
पाठी केवढा मोठा बेडूक आहे. पाठी.
थोडक्यात ग्रामीण जीवनाचं मध्यवर्ती केंद्र हा पाणवठा होता.
पाठी केवढा मोठा.
वरती खवले मांजर दाखवलं.
बेडूकचं नाव सांगितलं मला.
मोठी
कुठे भेटतो?
चर्मकार करत असत. याच्या जोडीला आणखी एक प्रसंग सांगते की जो 500 वर्षापूर्वी घडला. इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. एका पर्वतामध्ये एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकराची पिंडी आहे. अजूनही त्या गुहेमध्ये जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होता. त्याच्या गावातील लोक वाईट मार्गाने वागायला लागल्यामुळे शंकराचे पावित्र्य कमी होऊ लागले. हे शंकराला मान्य होणे शक्य नव्हते. त्याने गाव सोडण्याचा तिला जवळजवळ 500 वर्ष होऊन गेली. दरवर्षी संक्रांतीला शंकराची मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचं काम चर्मकाराचा आजचा वंशज करतो. म्हणजेच मार्लेश्वर हे असे देवस्थान आहे की त्या ठिकाणी कोणताही जातीभेद मानला जात नाही.
तिकडे तिकडे जा. भगवान शंकर. जा ए, पुढे जा.
अरे अरे पडशील खाली.
वरती प्रकाश
जरा जरा वरू.
एक मिनिट आहे बाबू.
गाईड कुठे आहे?
काही नाही, ह्यांनी नाही माहिती सांगितलं.
चला पुढे. ते वरती जाऊन तुम्हाला झोक्यामध्ये बसून बसायचं आहे वरती.
थांब, मी पाय पडतो.
चल. अरे ती पोचली वाटतं वरती.
गाईत काही थांब नाही बा. गाई नुसती तुरु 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 धावते नुसती गाई.
सांगणारी.
मारले ते मंदिर. पाया पडून ये जा. हे काढलंस फोटो?
हम्म. हम्म.
हा चल.
फोटो नसतं रे बाबा, फोटो.
फोटो. हे ह्या काळ्या बिबट्याचा फोटो काढ मस्त इकडे. इकडे दे.
धनगर आहे. धनगर या मराठी शब्दाचा अर्थ आहे ज्याच्याकडे भरपूर 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असते.
उभा काढ उभा.
ज्यावेळी हे लोक गावामध्ये तेव्हा पायात चामड्याची वाणा, हातात घुंगराची काठी, खांद्यावर फाटकी घोंगडी या वेशभूषेत येत असत. कोकणी माणसांची राहणी साधी असल्यामुळे यांची राहणी सुद्धा साधी होती. इथे बकरीची गोठी दाखवली जंगली श्वापदांपासून संरक्षण करण्यासाठी. ती अशी उंचावर बांधली.
खोडापासून कात तयार केला जातो, जो पानामध्ये घालतात. पहिल्या 4 मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जाते आणि जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो 5व्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानामध्ये उकळवला जातो. तो पाक सावलीमध्ये सुकत घालून त्याच्या छोट्या वड्या पाडल्या जातात. म्हणजेच कात होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. ही मचाण आहे. पूर्वी अशा मचाणांचा उपयोग शिकारीसाठी केला जात असे. जाणार असला तर एका वेळी तिघा जण चप्पल काढून जाऊ शकता. इकडे मुखवटे घालून फोटो काढणार असला तर काढू शकता. पुढे शॉप आहे, काही खरेदी करणार.
मम्मा चलो.
ते कशाला कुठं अडकवणार आहे ते? कोणतं? काय घ्यायचं? हा घे, हा ठीक आहे.
पेरू थोडं.
प्राचीन कोकण.
श्रुतिका, श्रुतिका. हॅलो गाईज, आम्ही आता प्राचीन कोकण बघून घरी चाललोय. घरी नाही, सॉरी, हॉटेलवर चाललोय. तिथून आम्ही बीचवर जाणार आहेत. बस एवढंच. गाईज, पाठी बघा, हा एक्झिट पॉइंट आहे.
हे मी माझ्या गाडीच्या बाईकच्या किचन या चावीसाठी किचन घेतलेलं आहे.
तिच्या बॅग.
इथे प्राचीन कोकणचा एंड झालेला आहे. आता आम्ही निघालेलो आहोत हॉटेलला, आमच्या रूमवर. छान आहे, सुंदर आहे प्राचीन कोकण.
It's okay.
नक्की या बघायला. तिने मी आणि हिने दोघांचा आवाज येतो.
दोन्ही चप्पल टाकून.